नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी एक नवीन कविता, पण ती मी लिहिली नाही आहे. पुढे तुम्हाला सांगणार आहे ती कोणी लिहिली आहे ती. वंदे मातरम फक्त शब्द नाहीत, वंदे मातरम फक्त शब्द नाहीत, तर तनामनात चैतन्य जागवणारा एक महामंत्र आहे. देशाचा प्राण वंदे मातरम, देशाची चेतना, देशाचा स्वाभिमान वंदे मातरम. आज मी तुम्हाला स्वातंत्रवीर विनायक दामोदर सावरकर यांनी रचलेली, जेव्हा ते काळ्या पाण्याची शिक्षा भोगत होते तेव्हा त्यांच्याकडे पेन नव्हतं की वही नव्हती, पण त्यांनी तुरुंगातील भिंतीवर ही कविता रचली होती. तीच मी आज तुम्हाला ऐकवणार आहे. मी मुक्तामधले मुक्त, तू कैद्यामधला कैदी. मी मुक्तामधले मुक्त, तू कैद्यामधला कैदी. माझे नि तुझे व्हायाचे ते सूर कसे संवादी. माझे नि तुझे व्हायाचे ते सूर कसे संवादी. माझ्यावर लिहिली गीते त्या मंद समीरण लहरी. माझ्यावर लिहिली गीते त्या मंद समीरण लहरी. माझ्यावर चित्रित होते गरुडांची गर्द भरारी. माझ्यावर चित्रित होते गरुडांची गर्द भरारी. मी मुक्तामधले मुक्त, तू कैद्यामधला कैदी. माझे नि तुझे व्हायाचे ते सूर कसे संवादी. जड लंगर तुझिया पायी, जड लंगर तुझिया पायी, तू पीस कसा होणार. जड लंगर तुझिया पायी, तू पीस कसा होणार. माझ्याहून आहे श्रेष्ठ भूमीला प्रश्न विचार. माझ्याहून आहे श्रेष्ठ भूमीला प्रश्न विचार. मी मुक्तामधले मुक्त, तू कैद्यामधला कैदी. माझे नि तुझे व्हायाचे ते सूर कसे संवादी. आभाळ म्हणाले नाही, आभाळ म्हणाले नाही, भूमीही म्हणाली नाही. आभाळ म्हणाले नाही, भूमीही म्हणाली नाही. मग विनायकाने त्यांची आळवणी केली नाही. मग विनायकाने त्यांची आळवणी केली नाही. तो भिंत अकल्पित सरली, तो भिंत अकल्पित सरली. चललीही असे ती वदली, चललीही असे ती वदली, चललीही असे ती वदली. धन्यवाद.